मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. या विषयावर मी याच्या अगोदर सुद्धा एक दोन वेळेस बोललेलो आहे, परंतु या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्या संकल्पना अगदी क्लिअर करणार आहे. दोनही बाजूचे लोक आहेत आणि दोनही बाजूंचं एकमत या व्हिडिओवर होणार आहे. कोणतीच बाजू हे नाकारू शकत नाही, कारण जसं आहे ॲज it is जे वास्तववादी आहे त्या पद्धतीने मी विश्लेषण करणार आहे. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, या भारतभूमीमध्ये असणारे जे मूळ धर्म आहेत त्यामध्ये हिंदू धर्म, बौद्ध धर्म, जैन धर्म, शिवधर्म अशा अनेक परंपरा, धर्म, पंथ, नाथपंथ असे अनेक शेकडो पंथ या भारतभूमीमध्ये उदयास आले. आताच्या काळात आपण हिंदू धर्माबद्दल जर विचार करायचा म्हटलं तर हिंदू धर्मामधून मुस्लिम धर्मामध्ये जे धर्मांतरण झालं ते तलवारीच्या जीवावर झालेलं नाही. अगदी स्वामी विवेकानंदांपासून अनेकांनी हे मांडलेलं आहे. वारकरी साधू संतांनी सुद्धा कधीही एकाही वळीनी म्हटलेलं नाही की हिंदूंचं धर्मांतर हे तलवारीच्या जीवावर झालेलं आहे. मित्रांनो, ज्या वेळेस इस्लामी राजवट या भारतभूमीमध्ये आली त्यावेळेस त्यांच्यासोबत अनेक सुफी धर्मप्रसारक आले आणि या सुफी धर्मप्रसारकांचा पगडा येथील जनमानसावर अनेक पंथावर पडलेला आहे. सुफी परंपरेचा सगळ्यात महत्त्वाचा केंद्रबिंदू म्हणजे एकेश्वरवाद होय आणि वारकरी संप्रदाय किंवा भारतामध्ये अनेक असे पंथ आहेत ज्यांनी एकेश्वरवाद स्वीकारलेला आहे, ॲक्सेप्ट केलेला आहे. आता हे धर्मांतरण रोखण्याचं काम खऱ्या अर्थाने वारकरी संप्रदायाने किंवा एकेश्वरवादी पंथाने केलेलं आहे, हे सुद्धा नमूद करण्यासारखं आहे. आता आपला जो आजचा विषय आहे, विठ्ठल कोण? विठ्ठल बुद्ध आहे की कृष्ण आहे की हरी आहे की विष्णू आहे की राम आहे की अन्य कोणी आहे? मित्रांनो, विठ्ठलाला बुद्ध म्हटल्याचे अनेक अभंग आहेत, हे आपण अनेकदा पाहिलेलं आहे, अनेक व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, अनेक जण सांगणारे आहेत. अगदी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना उद्देशून संत बहिणाबाईंनी जो केलेला अभंग आहे, कलियुगी हरी बौद्ध रूपधरी प्रगटला तुकोबा शरीरी, असे अनेक अभंग आहेत ज्याद्वारे हे माहीत होतं की विठ्ठल हा बुद्ध आहे, पण सत्य त्याच्याही पुढं आहे. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा. आता मित्रांनो, बौद्ध धर्माचा पाडाव होण्याच्या अगोदर, धर्म मानण्यापेक्षा धम्माचा पाडाव होण्याच्या अगोदर संपूर्ण भारत जवळपास बौद्धमय झालेला होता. बुद्धांच्या अनेक लेण्या, अनेक लेण्या काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत तुम्हाला पाहायला भेटतील. अगदी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी जे चिंतन केलं डोंगरावर जाऊन, ते सुद्धा बुद्धांच्या बनवलेल्या लेण्यामध्ये केलेलं आहे.
त्यामुळे तुकाराम महाराजांची बुद्धांशी ओळख होणं अगदी साहजिक होतं. मुद्दा लक्षात घ्या, मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि हिंदू धर्मामध्ये म्हणजे बौद्ध धर्माचा पाडाव झाल्यानंतर जो हिंदू धर्म उदयास आला परत, त्यावेळेस हिंदू धर्माने जी अवतार परंपरा मानलेली आहे त्या अवतार परंपरेमध्ये बुद्धांनाही स्थान देण्यात आलेलं आहे आणि विष्णूचा नववा अवतार म्हणून बुद्धांना स्थान देण्यात आलेलं आहे. आता येथे मूळ मुद्दा लक्षात घ्या, बौद्ध परंपरेमध्ये अवतार ही संकल्पना नाही, परंतु वैदिक संकल्पनेमध्ये हिंदू धर्मामध्ये अवतार ही परंपरा आहे. आता ही सगळे मतमतांतर आहेत, लक्षात ठेवा. अनेक शेकडो वर्ष मध्यंतरीचा असा काळ गेला, शेकडो वर्ष या भारतभूमीला कोणताही अधिकृत धर्म नव्हता, तर अनेक पंथ होते, अनेक जाती होत्या, अनेक मतप्रवाह होते आणि त्यामुळे तुम्हाला अशा अनेक लेण्या आहेत, अशी अनेक शिल्प आहेत जेथे तुम्हाला एकत्रितपणे भगवान शंकरही दिसतील, पांडवही दिसतील, कृष्णही दिसतील आणि बुद्धही दिसतील. म्हणजे हिंदू धर्माचा आणि बौद्ध धर्माचा समन्वय झालेला दिसेल. हा धर्माचा समन्वय म्हणण्यापेक्षा हा पंथाचा समन्वय आहे. म्हणजे बौद्ध पंथाचा आणि अनेक जे पंथ होते, शैव पंथ असतील, वैष्णव पंथ असतील, या सर्वांचा समन्वय शेकडो वर्ष या भारतभूमीमध्ये झालेला आहे. बौद्ध धर्म जो मूळ स्वरूपात होता, जो तथागत गौतम बुद्धांना अपेक्षित होता, त्यामध्ये सुद्धा अनेक बदल झालेले आहेत, त्यामध्ये सुद्धा अनेक मतप्रवाह झालेले आहेत. हे इतिहासावरून आपल्याला अगदी सहज लक्षामध्ये येतं. मग अशामध्ये प्रश्न निर्माण होतो की आज संपूर्ण महाराष्ट्राच्या मनावर अधिराज्य गाजवणारा विठ्ठल नेमका कोण आहे? वारकरी साधू संतांनी अगदी इथपर्यंत सांगितलं की आमचा विठ्ठल प्रचंड, इतर देवाचे न पाहू तोंड, किंवा एक गावे आम्ही विठोबाचे नाम, अनिकाचे काम नाही आता. म्हणजे कुठेतरी वारकरी साधू संत तुम्हाला एकेश्वरवादाशी फिरताना दिसतील. मग तसं असताना सुद्धा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज रामाचं नाव का घेतात, कृष्णाचं नाव का घेतात, विष्णूचं नाव का घेतात, हे लक्षात घेण्यासारखं आहे. लक्षात घ्या, आपण जितका शोध लावायला जातो, जितका शोध लावायला जातो तितके मतप्रवाह होतील. ॲक्च्युअली वास्तव काय आहे हे कोणालाही माहीत नाही. ॲक्च्युअली विठ्ठल हे एक विरगळ आहे अशी एक संकल्पना आहे. अगदी वारकरी संप्रदाय स्थापन होण्याच्या अगोदर सुद्धा या महाराष्ट्रामध्ये अनेक विठ्ठल भक्त किंवा विठ्ठल भक्तीची परंपरा होती. भक्त पुंडलिकापासून विठ्ठलाची परंपरा निर्माण झाली, हा सुद्धा एक मतप्रवाह आहे. किंवा भगवान श्रीकृष्ण हाच विठ्ठल आहे, हा सुद्धा एक मतप्रवाह आहे. आज जी विठ्ठलाची मूर्ती आहे ती कोणत्या शतकातील आहे? ती फार फार 1000 वर्षाच्या आतली आहे. मग मूळ विठ्ठल कोणता किंवा मूळ मूर्ती कुठं गेली हा सुद्धा एक प्रश्न आहे. म्हणजे मित्रांनो लक्षात ठेवा, येथे मूळ मुद्दा लक्षात घ्या. जे बौद्ध हाच विठ्ठल मानणारे आहेत किंवा कृष्ण हाच विठ्ठल मानणारे आहेत किंवा राम हाच विठ्ठल मानणारे आहेत किंवा शिव हाच विठ्ठल मानणारे आहेत, या सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्या, विठ्ठल यापैकी कोणीही नाही. विठ्ठलाचं एक स्वतंत्र अस्तित्व आहे. नेमकं ते अस्तित्व कधी सुरू झालं हे माहीत नाही. त्यामुळेच संत नामदेव महाराजांनी म्हटलं, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. आता मित्रांनो ही अलंकारिक भाषा आहे, त्याचा मतितार्थ लक्षात घ्या. म्हणजे याचा मतितार्थ हाच आहे की विठ्ठलाचं स्वतंत्र स्थान आहे, परंतु या विठ्ठलामध्ये बौद्धांच्या दृष्टीने विठ्ठल हा बुद्ध आहे. अगदी वैष्णवांच्या दृष्टीने विठ्ठल हा हरी आहे, शैवांच्या दृष्टीने विठ्ठल हा हर आहे. कृष्णाला मानणाऱ्यांसाठी विठ्ठल हा कृष्ण आहे, रामाला मानणाऱ्यांसाठी विठ्ठल हा राम आहे आणि विष्णूला मानणाऱ्यांसाठी विठ्ठल हा विष्णू आहे. म्हणजे राची ढेरे यांनी जे टायटल दिलेलं आहे विठ्ठल एक महासमन्वय, विठ्ठलामध्ये या सर्वांचा समन्वय झालेला आहे. अगदी अल्ला देवे अल्ला दिलावे म्हणत मुस्लिमांसाठी सुद्धा विठ्ठल हा अल्ला आहे. म्हणजे या पृथ्वी तलावरील जेवढे मतप्रवाह आहेत, जेवढे पंथ आहेत, जेवढे धर्म आहेत, या सर्वांचा जो देव आहे, जे प्रतीक आहे ते त्या विठ्ठलामध्ये समाविष्ट आहे. म्हणजे विठ्ठलामध्ये बुद्धही समाविष्ट आहेत, विठ्ठलामध्ये कृष्णही आहे, विठ्ठलामध्ये रामही आहे, विठ्ठलामध्ये हरीही आहे, विठ्ठलामध्ये हर सुद्धा आहे, विठ्ठलामध्ये सगळं काही आहे. म्हणजे विठ्ठलाचं जे रूप आहे, विठ्ठल जळीस्थळी भरला रिता ठाव नाही उरला, ही अगदी समर्पक व्याख्या विठ्ठलासाठी केलेली आहे. तो सगळीकडे आहे, तो सर्वामध्ये आहे. या विश्वामध्ये, अनंत विश्वामध्ये जे चैतन्य आहे आणि त्या चैतन्यालाच आम्ही ईश्वर मानतो आणि ते चैतन्य सगळ्यामध्ये आहे आणि सगळ्यांना त्याने स्वतःमध्ये समावून घेतलेलं आहे. लक्षात ठेवा. त्यामुळे हा वाद बंद करा. त्यामुळे जे विठ्ठलाला बौद्ध मानतात त्यांचं सुद्धा स्वागत करा, जे विठ्ठलाला राम म्हणतात त्यांचं सुद्धा स्वागत करा. हा वाद मिटवा मित्रांनो आणि विठ्ठलाला विठ्ठलाच्या स्वरूपामध्ये पहा, ज्यामध्ये सर्व विश्व समावलेलं आहे, ज्यामध्ये संपूर्ण ऊर्जा समावलेली आहे. तो विठ्ठल, तो विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी. जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.